मिळालं नाही, त्या जागेवरती विधानसभेला आमचा दावा असणार आहे.
व्याजासकट विधान परिषदेत आम्ही वसूल करू असं म्हटलंय.
लोकसभेमध्ये अनेक मतदारसंघामध्ये कधी राष्ट्रवादीने, कधी भाजपने, कधी शिवसेनेने असे काही जे काही आरोप प्रत्यारोप होत आहे, आता त्या आरोप प्रत्यारोपावर आम्ही सर्वांनी पडदा टाकलेला आहे. ज्या काही तक्रारी कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याच्या किंवा उमेदवाराच्या असतील, त्यांनी त्यांच्या नेत्यांकडेच मांडाव्यात आणि या संदर्भामध्ये 8 तारखेला जे एनडीएचं सरकार स्थापन होणार आहे, त्यानंतर या तिन्ही प्रमुख नेत्यांची एक बैठक होऊन झालेल्या ज्या ज्या चुका आहेत, तर कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्यावर योग्य तो समज किंवा योग्य तो कारवाईचा जो काही संकेत या नेत्यांनी दिलेले आहेत. म्हणून आता प्रसार माध्यमा मागे किंवा सर्वांसमोर या गोष्टीची चर्चा करू नये असे आम्हाला स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये कोणत्याही अधिकाऱ्याला ना धमकी देता येते. निवडणूक ही निवडणुकीच्या दृष्टी याच्याने प्रक्रिया होत असते, त्यामध्ये धमकीवर निकाल दिले जात नसतात. कीर्तिकारासंदर्भामध्ये ते स्वतःच राष्ट्रपतीकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे, त्यात इलेक्शन कमिशनर त्यावर योग्य तो निर्णय घेईल. याचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा काहीही संबंध नाही.
कीर्तिकरांचा विषय निघालेला आहे. कीर्तिकरांवरती कारवाई होणार होती, कारण की कीर्तिकरांनी असं समजलं होतं का सपोर्ट केला आहे आपल्या मुलाला आणि आपल्या पक्षाला सपोर्ट केला नाही असं समोर येते.
आता हे सर्व 8 तारखेनंतर यावर चर्चा होईल.
विधान परिषदेमध्ये सर्व तुम्ही आमने सामने आलेले आहेत.
महायुतीमध्ये एकमेकांसमोर फॉर्म भरले, मोठा विसंवाद आहे महायुतीमध्ये. कसे लढणार, एकत्रच लढणार आहात की प्रत्येक जण वेगवेगळी फुल मांडणार?
महायुतीमध्ये आम्ही विधानसभेला सर्व एकत्रितपणे लढू. आमच्यामध्ये कोणताही वादविवाद नाही आहे. फक्त आमच्या जे काही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये किंवा ज्या सर्वेच्या रिपोर्टमुळे जो गोंधळ उडाला त्यामुळे ज्यांचा फायदा झाला ते आज आनंदात आहेत, परंतु पुढच्या वेळेला अशा चुका आमच्या हातून होणार नाही याची आम्ही काळजी घेतो.
आपण जर बघितलं
अजित पवारांना केंद्रात मंत्रिपद हवंय.
नाही, याच्यावर निर्णय एनडीएचे वरिष्ठ नेते मंडळी घेतील आणि तो निर्णय दिल्लीत घेतला जाईल. त्याच्याबद्दल आम्ही काही बोलणं चांगलं ठरणार.
सर, आपण जर बघितलं तर अशी माहिती येते की एनडीए म्हणजे भाजपाच्या काही नेत्यांनी, केंद्रातील भाजपाच्या एका नेत्यांनी उद्धव ठाकरेंना फोन केला असल्याची माहिती मिळते. तुम्हाला काय वाटतं, एनडीए मध्ये उद्धव ठाकरेंना घेतलं जाईल का?
सध्याला अफवाचा बाजार गरम आहे. कोण कुठं जाणार आहे, कोण कुठं फुटणार आहे, या सर्व चर्चेला काहीही अर्थ नाहीये.
8 तारखेला मोदी साहेब हे पंतप्रधान पदाची शपथ घेतील, त्यानंतरच्या ज्या काही घटना होतील त्याच्यावर कदाचित आपल्याला विचार करता येईल. परंतु अशा कोणत्याही अफवावर आता आम्हालाच असं वाटतं की कोणी विश्वास ठेवू नये, हे आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगतो.
श्रीकांत शिंदे नवे गटनेते असतील का खासदारांचे?
अनेक ठिकाणी मदत झाली नाही, अनेक ठिकाणी मदत झाली नाही, अशी ठिकाणी मदत झाली नाही, यांचा आढावा घेतला जाईल का आणि कारवाई केली जाईल का?
श्रीकांत शिंदे.
बोलले ना.
निश्चितच आढावा घेतला जाईल आणि ज्यांनी काम केलं नाही त्या पदाधिकारी असेल का नेता असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई केली जाईल.
श्रीकांत शिंदे नवे गटनेते असतील का लोकसभेमध्ये आपल्या पक्षाचे?
नाही, हे ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. आज ते दिल्लीला जात आहेत, उद्या पक्ष कार्यालयात या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीमध्ये सर्व खासदार उपस्थित राहतील आणि ते सर्वांमध्ये एखादा जो ठराव घेतील त्या नावाला मान्यता देण्यात येईल. चलो चलो.
Thank you sir, thank you sir, thank you sir. Absent होतो सकाळी.
त्यामुळे तिकडे तुमचा फोन करतो.